नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. बीड आणि परभणी घटनेचे इंदापुरात देखील पडसाद. मराठा तरुण आक्रमक, मंत्री मुंडेंच्या राजीनाम्यासह आरोपीला अटक करण्याची मागणी. बीड आणि परभणीतील घटनेचे पडसाद संपूर्ण राज्यात उमटत असतानाच पुण्याच्या इंदापूरमध्ये देखील सकल मराठा समाज बांधव आक्रमक झालेत. या दोन्ही घटनेतील आरोपींना तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा देण्यात यावी. याशिवाय बीड घटनेवरून आरोप होत असलेले राज्याचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे यांचा तात्काळ राजीनामा घेण्यात यावा, अशी मागणी देखील सकल मराठा समाजातील तरुणांनी केली आहे.
आज सकल मराठा समाज इंदापूर तालुका यांच्या वतीने बीड येथील व परभणी येथील जो खून प्रकरण घडलं आहे, त्या खून प्रकरणातील आरोपींना अटक करण्यासंदर्भात आज पत्र देण्यात आलं. तसेच खास करून बीडमधील मसाजोग या गावचे जे सरपंच आहेत संतोष देशमुख यांच्यातील आज 15 दिवस झालं 4 आरोपी अटक आहेत, अजून 3 आरोपी फरार आहेत. पण 3 आरोपी नसून याच्या मागचं मास्टर माइंड वाल्मिक कराड आणि वाल्मिक कराडाचा जो राजकीय गुरु आहे तो धनंजय मुंडे. धनंजय मुंडेंनी या ठिकाणी मंत्रिमंडळाचा राजीनामा देऊन शासनाने त्यांच्यावर कारवाई करावी या मागणीचं देखील आम्ही या ठिकाणी पत्र दिलं आहे व या मागणीचा जर सरकारने नाही विचार केला तर भविष्यात आम्ही इंदापूर तालुका सकल मराठा समाजाच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल.